हा वर्धनगडाचा चोर दरवाजा दिसतोय. इथून खाली जायला एक वाट आहे. तर आपल्याला हे तटबंदीतील शिवकालीन शौचकूप दिसते. नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी सोनू बालगुडे आणि सफर सह्यगिरीची या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आत्ता आपण आलो आहोत वर्धनगड किल्ल्यावरती, जो किल्ला सातारा जिल्ह्यात मोडतो आणि तसं तर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला आणि त्यांच्या वास्तव्याने पावन झालेला किल्ला म्हणून वर्धनगड हा किल्ला ओळखला जातो. तर सातारा जिल्ह्यात कोरेगाव आणि खटाव तालुक्यांच्या सीमेवर हा किल्ला महादेव डोंगर रांगेवरती वसलेला आहे. तर या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. 12 ऑक्टोबर 1661 ते 11 नोव्हेंबर 1661 या काळात छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावरती वास्तव्यास होते. तर 1689मध्ये औरंगजेबाने संभाजीराजांना बेसावध क्षणी कैद केलं आणि तुळापूर येथे त्यांचा खून केला. त्यानंतर औरंगजेबाने आपला मोर्चा हा सह्याद्रीतील गडकिल्ले घेण्याकडे वळवला आणि साधारणपणे 5 जून 1701 रोजी औरंगजेबाने पन्हाळा घेतला आणि त्याने सातारा जिल्ह्यातील किल्ल्यांकडे त्याचा मोर्चा वळवला आणि 8 जून 1701ला त्यांनी खटावचं ठाणं मुघलांनी जिंकून घेतलं. तर 13 जून 1701 रोजी मुघलांनी वर्धनगडावरती हल्ला चढवला. परंतु या हल्ल्याआधी मराठ्यांच्या किल्लेदाराने वर्धनगडाच्या पायथ्याशी असलेल्या वर्धनगड गावातील लोकांना आणि आजूबाजूच्या लोकांना या हल्ल्याची माहिती किंवा पुनर्कल्पना दिली होती आणि सावध राहण्यास सांगितलं होतं. आणि त्या हल्ल्यातला मराठ्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं, चोख प्रत्युत्तर दिलं. परंतु या हल्ल्यात काही मराठे मारले गेले आणि 40 मराठ्यांना मुघलांनी कैद केलं. आणि त्यानंतर मराठ्यांनी आपला वकील आहे तो त्या फतेउल्ला खानाकडे पाठवला आणि चर्चा करण्यास पाठवला. परंतु ही योजना किंवा हा मराठ्यांचा डाव होता की वेळ काढूपणा करण्यासाठी, परंतु हे मुघलांच्या त्या सरदाराला जाणवलं, समजलं आणि त्यांनी या गडावरती हल्ला चढवला. तर 19 जूनच्या रात्री मराठ्यांनी वर्धनगड सोडला आणि 22 जूनला हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला आणि त्याचं नामकरण हे सादिकगड असं केलं. आणि त्यानंतर जवळपास 3 वर्ष हा वर्धनगड मुघलांच्या ताब्यात होता. तर सप्टेंबर 1704ला मराठ्यांनी हा किल्ला परत जिंकून घेतला, परंतु पुढच्याच महिन्यात परत मुघलांनी हा किल्ला जिंकून घेतला. 1707मध्ये मराठ्यांनी वर्धनगड परत जिंकून स्वराज्यात सामील केला आणि 1818मध्ये हा वर्धनगड इंग्रजांनी परत जिंकून घेतला आणि तिथून वर्धनगड मराठ्यांच्या ताब्यातून गेला. तर आपण वर्धनगड किल्ला आज बघणार आहोत आणि त्याच्यावरती काय वास्तव आहेत, तसेच शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, शिवरायांच्या वास्तव्याने पावन झालेला हा किल्ला, याची माहिती आपण वरती जाऊन घेऊयात. तर चला.
वर्धनगडावर जाण्यासाठी पार्किंगपासून चांगल्या पायऱ्या बांधलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला गडावर जाताना जास्त त्रास काही होत नाही.
तर आजच्या काळात बांधलेल्या पायऱ्या संपल्या आणि त्या खडकातील जुन्या पायऱ्या आत्ता आपल्याला लागलेल्या आहेत, हे आपण बघू शकता.
छोटासा ट्रेक आहे, परंतु थोडीशी दमछाक झाली आहे. 15 ते 20 मिनिट सलग पायपीट करून आपण महादरवाजा येऊन पोचलो आहे. महादरवाजा हा पूर्वाभिमुख आहे आणि गोमुखी बांधणीचा आहे. आपण पाहिलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे किल्ले बांधलेले आहेत त्यांचे दरवाजे पूर्वाभिमुख आणि गोमुखी बांधणीचे आहेत. म्हणजे दरवाजात समोर गेल्याशिवाय आपल्याला दरवाजा दिसत नाही. तर हा पहिला प्रवेशद्वार वर्धनगडाचा, याला लाकडी सागवानी दरवाजे बसवलेले आहेत. दरवाजाच्या आतमध्ये आल्यावरती उजवीकडे पहारेकराची देवडी आहे, ती आजही सुस्थितीत आहे. महादरवाज्यातून आतमध्ये आल्यावरती डावीकडे एक बुरुजावर भगवा फडकतो आणि उजवीकडे पायऱ्यांचं बांधकाम आपल्याला जुन्या पायऱ्यांचं दिसतंय. तर तिथून बालेकिल्ल्यावरती जायला वाट आहे. चला,
महादरवाजातून चालत चालत आपण थोडं उजवीकडे आलो की आपल्याला एक महादेवाचं छोटंसं आणि छान असं मंदिर लागतं. आतमध्ये दर्शन घेऊन बाहेर नंदीचं रूप डोळ्यात साठवून मी पुढे निघालो. महादेवाच्या मंदिरापासून थोडंसं पुढे गेल्यावर एक पाण्याचं एक टाकं आहे, ते आपलं लक्ष वेधून घेतं.
त्या टाक्यापासून पुढे आल्यावरती उजवीकडे एक हनुमानाची सुंदर मूर्ती आणि मंदिर आहे. जय बजरंगबली.
बालेकिल्ल्यावरती आपल्याला समोर जे दिसतंय ते वर्धनी मातेचं मंदिर आहे. गडदेवता वर्धनी माता. आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया आणि मग गड पाहूया. तुम्ही इथंच असता का पूजेला?
हा हो, रोज रोज
पूजेला असता का इथं? हां हां. मंदिर कधी किती जुनं आहे?
चौघ जण आहे.
नाही नाही, जुनं किती आहे म्हटलं, किती कधी बांधलेलं?
लय जुनं आहे.
लय जुनं आहे का?
हा, असायचं
हां हां, चांगलं.
पूर्वीचं काय सांगता येतं नाही.
हां, बरं, जुनं आहे काही नसेलच.
वडिलांनी समाध घेतलेलं आहे तेवढी.
बाहेर का?
हां, बाय.
हां, ते पण पुजारी होते ना?
हां,
बरं बरं.
बाकी नाही कोण तुम्हाला माहिती खाली भेटेल सहसा.
हां, नाही माहिती वाचली बऱ्यापैकी.
इथनं इकडं जुनं मंदिर आहे, इथनं इकडं वाढवलेलं आहे असं मागल्या 40 वर्षात असं आहे का.
बरं बरं बरं.
तुम्हाला जायचं असलं तर इथं खाली भुयार आहे, चोर दरवाजा, तिथनं चोर दरवाजा खाली आहे.
चोर दरवाजा. हां हां.
आणि तटबंदी हे होते ते डासावर.
ढासळला का?
हां, बाकी नाही काय.
बाकी का बघायला काय काय?
तोफा होते ते तोफा खाली गेली.
खाली पायथ्याला आहेत ना त्या कमानीपाशी.
हां, बाकी नाही काय.
आणि सोन्याचा गाणा वगैरे दिसतो का?
हां, नाही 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 नाही, तसं काय नाही.
सोन्याचा गाणा दिसतो का? नाही ना, झाडात जंगलामुळे काही कळत नसेल.
झाडी लावली हा, पण तसं इथं काय जनावर नाही तसे.
हां, बरं बरं बरं.
हां, सारखी चारी बाजूला कुत्रे असतात.
हां.
कुत्रेचं.
रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे आणि आपण वर्धिनी मातेचे दर्शन घेऊन तटबंदीच्या दिशेने चाललोय. एक मोठं टेकाड उतरून तटबंदीकडे जाऊयात. गडाची तटबंदी बऱ्यापैकी सुस्थितीत दिसते. एक बुरुज समोर फक्त ढासळलेल्या अवस्थेत आहे, त्या बाबांनी पुजाऱ्यांनी आपल्याला सांगितलं. गडावरती झाडी भरपूर आहे, इकडे आपल्याला दिसते. आणि कदाचित हा वर्धनगडाचा चोर दरवाजा दिसतोय. हो, इथून खाली जायला एक वाट आहे, पण उतरून बघूयात. थोडंसं घसरडी वाट आहे. ही गडाची दुसरी वाट. एक मुख्य प्रवेशद्वार जे वर्धनगडाच्या दिशेने येतं वर्धनगड गावाकडून, आणि हा चोर दरवाजा.
सहसा शत्रूच्या नजरेस पडणार नाही असा हा दरवाजा आहे. एकदम हा दरवाजा पाहून मला राजगडाच्या चोर दरवाजाची आठवण झाली. इथे सुद्धा भक्कम बुरुज उभा आहे. चला आपण परत वरती जाऊया.
चोर दरवाजातून वरती आल्यावरती उजवीकडे गेल्यास गडाची तटबंदी काही जागी ढासळलेली आहे.
चोर दरवाजापासून पुढे आलं तर आपल्याला हे तटबंदीतील शिवकालीन शौचकूप दिसते. म्हणजे शिवरायांची दूरदृष्टी किती होती बघा. जे जे किल्ले शिवरायांनी बांधलेत तिथं जवळपास प्रत्येक किल्ल्यावरती शौचकूपाची व्यवस्था महाराजांनी केलेली आहे आणि आजही ते सुस्थितीत आहेत. म्हणजे आग्र्याच्या किल्ल्यावरती जरी तुम्ही कधी गेलात तिथं टॉयलेट्स नाही आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी ठेवून आपल्या मावळ्यांसाठी आणि गडावरील राहणाऱ्या लोकांसाठी दुर्गंधी पसरू नये म्हणून 350-375 वर्षांपूर्वी शिवकालीन टॉयलेट्सची व्यवस्था केली आहे. यावरून आपल्याला शिवरायांच्या दुर्ग बांधणीचं नॉलेज किंवा अभ्यास किंवा दूरदृष्टी हे बघायला मिळतं. खरंच हे अद्भुत आहे, जबरदस्त आहे.
वर्धनगडावरून आपण बघितलं तर खूप दूरवरचा परिसर आपल्याला नजरेस पडतो. पूर्वीच्या काळी या गडाचं महत्त्व किती असेल याचं आपल्याला जाणीव होते. इथून कल्याणगड, परत जरंडेश्वराचा डोंगर, महिमानगड हे किल्ले आपल्याला लगेच नजरेस पडतात.
याच्याच पुढे अजून एक पाण्याचं टाकं आहे जे संपूर्णपणे कातळात खोदले. म्हणजे महाराजांनी पाण्याची व्यवस्था जागोजागी केली आपल्या मावळ्यांना, पहारेकऱ्यांना, गडरक्षकांना. इकडे अजून एक पाण्याचं टाकं आहे, ते पण कातळात खोदलंय. प्रवेशद्वाराच्या पुढे उजवीकडे एक पावसाळी पाण्याचा तलाव आहे विहिरीसारखा, त्याच्यात बऱ्यापैकी गाळा साचला आहे आणि थोडंसं पाणी साठलेलं आहे.
इथे एक अवशेष आपल्याला दिसत आहेत. तिथं पूर्ण झाडी उगवली, एक छोटेसे जोते किंवा काहीतरी वाडा वगैरे इथे असेल. आणि अशा प्रकारे आपण शिवछत्रपतींनी निर्मिलेल्या वर्धनगडाची सफर केलेली आहे आणि गडावरील महादरवाजा, वर्धनी मातेचे मंदिर, शिवमंदिर आणि हनुमानाचे मंदिर यांचं दर्शन घेऊन गडावरील शौचकूप आणि 7 ते 8 पाण्याची टाकी एवढं सगळं बघून आता आपण खाली उतरणार आहोत. आणि गडावरती एक चुन्याचा खाणा पण आहे, परंतु घनदाट झाडीमुळे तो नजरेस काही पडला नाही, त्यामुळे तसंच जावं लागतं. तर त्रिकोणी आकाराची रचना असलेला हा किल्ला भरपूर मोठा आहे. तुम्हाला पूर्ण गड पाहण्यासाठी 2 तास तरी, 2 ते 2.5 तास लागतील. आणि शिवछत्रपतींचा वारसा तुम्हाला बघायचा असेल तर वर्धनगडाला नक्की भेट द्या. तर आता आपण गड उतरायला सुरू करूयात. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या सफर सह्यगिरीची या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन सफरच्या व्हिडिओमध्ये. चला, जय शिवराय, धन्यवाद.